एका हॉटेलच्या पार्किंगमध्ये वडील मोबाईलमध्ये व्यस्त असतानाच एका कारच्या खाली येऊन एका 5 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालाय. ही घटना इंदिरानगरमध्ये घडली आहे. ध्रुव राजपूत असं मृत झालेल्या चिमुकल्याचं नाव आहे. या प्रकरणी संशयित वाहन चालकाच्या विरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 5 वर्षीय ध्रुव हा मुलगा आपल्या वडिलांसोबत पाथर्डी फाटा परिसरातील एका हॉटेलच्या पार्किंगमध्ये खेळत होता. मुलाचे वडील मोबाईल पाहण्यात व्यस्त झाले. त्यानंतर वडिलांच्या पाठीमागून ध्रुव राजपूत पळत आला आणि धावताना त्याचा तोल गेला आणि हॉटेलच्या पार्किंगमध्ये प्रवेश करणाऱ्या इनोव्हा कारखाली तो आला. अशात कार चालकालाही मुलगा खाली पडल्याचं दिसलं नाही. त्यानं सरळ कार मुलाच्या अंगावरून पुढे नेली. कार मुलाच्या अंगावरून गेल्यानंतर पुढे जाऊन कार थांबली. वडिलांच्या डोळ्यादेखत हा प्रकार घडला. त्यांनी मुलाला उचलून कार चालकाला चोप दिला. दरम्यान हॉटेलमधील सुरक्षा रक्षकांनी मुलाला रुग्णालयात दाखल केलं. मात्र या अपघातात मुलाच्या पोटाला गंभीर जखम झाल्यानंतर त्याचा रुग्णालयात मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. दरम्यान अपघाताची घटना CCTVत कैद झाली आहे. या घटनेनंतर ध्रुवच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. नातेवाईक आणि मित्रपरिवारांनी हळहळ व्यक्त केली आहे. या दरम्यान इंदिरानगर पोलीस ठाण्यात संशयित चारचाकी वाहनचालक दीपक बैरागी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Disha News bureau, Nashik.